नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथे खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी नाश्ता मस्त आहे ना, म्हणजे दुपारच्या जेवणाचा बेत ठरवलाय मी. मस्त असा आहे ना गावरान, म्हणजे ना अं, पिठलं आणि ठेचा असं मस्तपैकी ना झणझणीत असं खाऊशी वाटतंय. तर आता इथं पिठलं आहे ना, मी नेहमीप्रमाणे नाही बनवलंय, लाल मिरचीच बनवलंय आणि त्यामध्ये ना मस्त असं आहे ना लसूण ठेचून घातलेला आहे आणि जिरं मोहरीची फोडणी दिली. तर खूप छान होतं आणि वेगळं काहीतरी. तर दरवेळेस आपण हिरव्या मिरचीचं तर करतोच, पण हे वेगळं काहीतरी नक्की ना असं करून बघा, खूप छान लागतं खरं. या पद्धतीने तुम्हाला जवळून दाखवतेच मी. तर अजून थोडंसं होत आहे. आता ह्या मिरच्या पण भाजून घेते मी. आणि आता तुम्हाला इथे ना टोमॅटो दिसत असतील, मस्त अशी लाल बुंद टोमॅटो. तर आता हे एक किलो तरी आहे, पण आता मी याच्यापासून बनवणार आहे केचप किंवा सॉस म्हणू शकता तुम्ही. तर हे मी बनवणार आहे आणि तुमच्यावर रेसिपी पण शेअर करणार आहे मी कसं बनवते ते. तर म्हटलं आता स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारी निवांत आहे ना ते बनवते, कारण की त्याला एक थोडासा वेळ जाणार आहे. तर मग रेसिपी शेअर करते टोमॅटो केचप. तर आता ठेचा करून घेते, छान असे भाजले हिरवी मिरची आणि थोडीशी ना मी कोथिंबीर पण टाकणार आहे, कारण की ना थोडंसं कोथिंबीर टाकली ना चव तर येतेच येते, पण तिखटपणा जो असतो ना तो थोडासा कमी होतो कोथिंबीरीने. त्याच्यामुळे मग मी थोडीशी का होईना कोथिंबीर टाकते ठेचा. आणि तेल टाकल्यानंतर अशा मिरच्या उडतात, तिथल्या तिथे फुटतात म्हणजे पण. जस्ट फक्त ना थोडी थोडी अशी पाणी टाकते.
आता हे छान भाजले. आता तुम्ही हे मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता किंवा खलबत्त्यात पण करू शकता आणि किंवा तांब्याने असं रगडायचं छानपैकी. पण आता मी तसं नाही करणार आहे, मी खलबत्त्यात कुटणार आहे. तर आता याच्यामध्ये ना मी ना जाड मीठ टाकते. जाड मिठाने खरं ठेचा खूप छान लागतो. ते ठेचा पण होतोय आणि त्याच्यानंतर इथे आहे ना पिठलं पण आहे ना छान असं झालेलं. <coughs> ठसका झाला थोडासा, रेडी झालाय. ठेचा म्हटलं की ठसका हा होणारच, पण चवीला पण तितकाच छान लागतो. भाकरी असल्यानंतर तर खूपच भारी. आज भाकरी नाही करणार आहे, पोळ्याच बनवल्या आहेत मी. चला आता आहे ना हे जेवण वगैरे आता <coughs> आम्ही करून घेतो गरम गरम असं, आणि मग जेवण झाल्यानंतर मग मी तुम्हाला आहे ना टोमॅटो सॉस कसा बनवते ते दाखवते. आता इथे तीन वाजलेत, आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं काही आवरून झालेलं आहे. तर आता इथे तुम्हाला मी मगाशी ना टोमॅटो दाखवले होते एक किलो, तर ते आता स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे आणि आता ते आपल्याला आहे ना असे सगळे ना चिरून घ्यायचे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा धुवून घेतली आहेत मी, आता आहे ना चिरून घेते मी हे टोमॅटो.
ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि फक्त आहे ना एवढे आहे ना मोठ्या मोठ्या फोडी केल्या तरीही चालणार आहे. तर ह्याच पद्धतीने ना मी आता ह्या सगळ्यांना टोमॅटो ह्याच पद्धतीने ना चिरून घेणार आहे. बघू शकता मस्त असे लाल लाल झालेले आहेत टोमॅटो. आणि असेच टोमॅटो आहे ना आपण आहे ना सॉस म्हणजे टोमॅटो केचप आणि सॉससाठी घेऊ शकतोय. तर हे बघा सगळे ना टोमॅटो मी ना ह्या पद्धतीने चिरून घेतले. तर आता कढाई घेतलेली आहे मी आणि कढईमध्ये ना हे सगळे टोमॅटो मी टाकणार आहे. याची बी वगैरे काढायची काहीही गरज नाहीये. मस्तपैकी आपण आहे ना होममेड आपला टोमॅटो सॉस करणार आहोत. आणि त्याच नंतर मी इथे आहे ना काही खडे मसाले घेतले, ते आपण याच्यात टाकणार आहोत. किंवा तुम्ही ना डायरेक्ट पण टाकू शकता किंवा पोटली करून पण टाकू शकता. तर आता इथे मी काय काय घेतले तुम्हाला सांगते. दालचिनी आणि लवंग आणि मिरी. लवंग थोडीशी कमी घेतलेले आहेत आणि मिरी जी आहे ती भरपूर अशी घेतलेली आहेत, म्हणजे एक पंधरा तरी असणार आहे. तर आता मी हे टाकणार आहे लगेच त्याच्यामध्ये. दालचिनी थोडीशी ना हे करून टाकते. छानपैकी ना आपल्याला आहे ना शिजून घ्यायचे हे टोमॅटो. काही पाणी वगैरे टाकायची काहीही गरज नाहीये. ऑलरेडी टोमॅटोला भरपूर असं पाणी सुटतं. आता मी ना याच्यावर झाकण पण ठेवते, म्हणजे छान शिजतील आपल्या आपले टोमॅटो. तर बघू शकता पाच मिनिटांनी ना मी म्हणजे पहिले हलवलं होतं पण परत एक पाच मिनटं झाकून ठेवलं मी. बघू शकता तुम्ही भरपूर असं पाणी पण सुटलं आहे आणि बऱ्यापैकी आपले टोमॅटो आहे ना ते शिजलेत. म्हणून आहे ना कधी पण आहे ना पिकलेले टोमॅटोच घ्यायचे सॉससाठी.
तर आहे ना बऱ्यापैकी तर आहे ना बऱ्यापैकी झालेलं आहे. तर मी आता आहे ना गॅस बंद करते आणि आपण हे गार होऊन देऊ. नंतर आहे ना गार झाल्यानंतर आहे ना हे छानपैकी ना आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आणि मग बारीक केल्यानंतर मग मी दाखवते तुम्हाला काय करायचं ते. तर आहे ना हे गार झालेलं आहे. तर आता याच्यातले ना जे खडे मसाले ना ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि मग आपल्याला हे बारीक करायचं आहे. त्याच्यानंतर बारीक केल्यानंतर आहे ना मी इथं लगेच चाळणी ठेवली, कारण की आपल्याला लगेच ना हे चाळणीने चाळून घ्यायचं असं बारीक, म्हणजे यातल्या ज्या बिया आहे ना त्या आल्या नाही पाहिजे. तर हे बघा असं बारीक झाले. आता मी हे ना लगेच आहे ना गाळून घेणार आहे. तर आता एक दोन मिरे गेलेच होते माझ्याकडनं. तर बघू शकता हे बघा इतकं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आत्ताच किती सुरेख कलर आलेला आहे, तरी त्याच्यामध्ये कोणताही कलर नाही वापरला आहे, काहीच नाही, तरी पण बघू शकता तुम्ही. आणि इतकं बारीक झालेलं आहे. आणि तर आता बाहेर कसं याच्यामध्ये कलर हा असतोच असतो. तर आता तुम्हीच बघितलं ना किती छान असा कलर आलेला आहे. मी तर अजून याच्यामध्ये काहीच टाकले ना, लाल मिरची टाकली अजून कलरची आहे. आणि मेन म्हणजे कलर येण्यासाठी ना याच्यामध्ये बीट पण टाकतात, तोही नाही टाकलेला आहे मी. तर एवढंच का जेव्हा पण आपण करतो ना टोमॅटो ना छान असे पिकलेले आणि लाल बघून घ्यायचे सॉस किंवा केचप करण्यासाठी. तर आता हे ना हे छान बारीक झालेलं आहे. तर आता मी ना कढाई घेतलीच आहे ऑलरेडी. तर आता हे जे बारीक केलेलं आहे टोमॅटो प्युरी ते आता मी याच्यामध्ये कढाईमध्ये टाकणार आहे. चला, तर आता मी हे सगळा सॉस घेतलेला आहे कढाईमध्ये. तर आता आपल्याला याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते मी सांगते. तर सुरुवातीला आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आणि त्याचनंतर काश्मीरी लाल मिरची किंवा आपली घरातली लाल मिरची टाकली तरीही चालणार आहे. तर मी इथे ना अर्धा चमचा टाकते आहे कलर येण्यासाठी, आणि थोडंसं आपण आता सॉस बनवतोय म्हटल्यानंतर थोडंसं स्पायसीपणा तर हवा त्याच्यामुळे. आणि त्याचनंतर इथे टाकणार आहे मी साखर. तर आता साखर मी इथे आहे ना तीन चमचे टाकतीये. त्याच्यानंतर आता इथं मिक्स करून घेते मी. आता हे थोडंसं होऊन देते मी आणि नंतर आपल्याला एक गोष्ट टाकायची आहे, ती कोणती ती सांगते मी तुम्हाला. तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख आला आहे सॉसचा. आता हा सॉस आहे ना आता एक पाच ते दहा मिनिटात होईल, कारण की आपल्याला तो छानपैकी ना त्यातलं पाणी जे आहे ते आटवायचं आहे, पूर्ण घट्टसं बनवायचं आहे. आणि तो म्हणजे बनणार कसा ते पण सांगणार आहे मी तुम्हाला. आणि प्लस एक गोष्ट अजून त्याच्यामध्ये टाकायची, ती पण कोणती ती पण दाखवते मी तुम्हाला. जसं जसं शिजत जाईल ना तसं तसं आहे ना घट्ट व्हायला लागतोय सॉस. तर आता इथं बऱ्यापैकी ना आपला सॉस व्हायला आलेला आहे, घट्ट व्हायला आलेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचंय, तर आता याच्यामध्ये आपल्याला व्हिनेगर टाकायचंय, प्लेन व्हिनेगर टाकायचं आहे. का तर हे जास्त दिवस टिकावा म्हणून. जर तुम्हाला जर व्हिनेगर जर नसेल टाकायचं तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पण पिळू शकताय. एक म्हणजे आता माझं हे एक किलो होतं, त्याच्यामुळे मग मी इथं आहे ना आता माझ्याकडे व्हिनेगर आहे तर मी इथं दीड चमचा किंवा दोन च छोटे जर छोटा चमचा असला तर दोन चमचे किंवा दीड चमचा पुरेसा आहे, किंवा एक लिंबू सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतायत. तर आपला आहे ना टोमॅटो सॉस छान असा राहील. तर चला आता मी याच्यामध्ये ना व्हिनेगर टाकून घेते. छान असं मिक्स करून घ्यायचं. कसं आहे याला आहे ना आपण साखर वगैरे टाकतो तर पाणी सुटतंच, त्याच्यामुळे एक पाच मिनटं अजून होऊन देऊया आपण. तर बघू शकता बऱ्यापैकी ना आपला सॉस आहे ना घट्ट झालेला आहे. आणि आता आपण आहे ना हा चेक करू झालाय की नाही, कसं चेक करायचं ते दाखवते मी. तर आता इथे आहे ना मी प्लेट घेतली आहे छोटी आणि आता हा सॉस आहे ना याच्यात टाकते मी. तर बघू शकता कुठेही पाणी दिसत नाहीये आणि असं भरपूर असा आहे ना घट्टसं झालेला आहे. तर आहे ना म्हणजे असा ओळखायचा सॉस झालेला, बघू शकता तुम्ही कुठंच पाणी वगैरे दिसत नाही आहे. आणि तर आहे ना ह्या पद्धतीने आता म्हणजे हा सॉस रेडी झालेला आहे. आता हा सॉस आहे ना थोडासा गार होऊन देते मी आणि मग आपण आहे ना बरणीमध्ये भरू.
तर तुम्ही बघितलंच, मी याच्यामध्ये कोणताही कलर नाही टाकलाय किंवा बीट पण नाही टाकलंय, तरी पण किती सुरेख कलर आलेला आहे. जसा आपला बाहेरून जसा आपण सॉस आणतो तसंच आहे ना कलर आलेला आहे आपल्या सॉसला. बघितलंच तुम्ही, मस्त असा कलर पण आलेला आहे. आणि मेन म्हणजे हा सॉस आपला होममेड रेडी झालेला आहे. याच्यात काही प्रिझर्वेटिव्ह नाही, म्हणजे बाहेरचं बाहेरचा आपण आणतोच सॉस, पण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह असतातच कितीही नाही म्हटलं तरीही. तर आपण मस्तपैकी आता हा घरच्या घरी आपला सॉस रेडी झालेला आहे आणि कितीही आपण करू शकतोय हा सॉस. आणि मेन म्हणजे मुलांना देऊ शकतोय आपण. तर गार होऊन देते. आणि इथे बरणी आहे ना मी काढून ठेवली आहे मग अशीच. तर आता ह्या बरणीत मी भरणार आहे. चला तर आता आहे ना बरणीत भरतीये मी. तर बघू शकता मी छान असं आहे ना बरणीमध्ये भरून घेतला आहे सॉस. किंवा जर तुमच्याकडे अशी जर जी सॉसची बॉटल येते बघा, त्या बॉटलमध्ये पण तुम्ही ना सॉस भरू शकता. तर मस्त आपला आहे ना होममेड सॉस रेडी झालेला आहे, बघू शकता. मला तर खरंच खूप आवडतो असा सॉस आणि मेन म्हणजे मुलांसाठी आणि आपल्या घरच्यांसाठी खरंच खूप चांगला आहे. आता हा मी ना आता आता अजून टोमॅटो आणून आहे ना भरपूर असा करून ठेवणार आहे. तर आता हा तुम्ही वरती ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवू शकताय. आणि मी आता हे ना हे एअर टाईट आहे बरणी माझी, तर मी आता याच्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. तर नक्की ना ह्या पद्धतीने ना सॉस बनवा. तर आता इथे ना रात्र म्हणू शकता तुम्ही, सगळ्यांचे जेवण वगैरे झालेले आहेत. तर आता इथे आम्ही ना म्हणजे ह्या दोघांमुळे इथे आम्ही ना उनो कार्ड्स खेळतोय. या दोघांचा चालू आहे. काल तर बापरे आम्ही ना साडेबारा वाजेपर्यंत खेळत होतो, एवढं मज्जा येत होती. हे पण होते आमच्या बरोबर आणि आम्ही चौघ म्हणजे असं पाच जण, आणि इतकी मजा येत होती ना, कळालंच नाही साडेबारा कधी वाजले आणि खूप भारी मज्जा येत होती. तर आत्ता पण आहे ना खेळायचं चालू आहे, चल मम्मी चल मम्मी. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं की सुट्टी आली की ह्या मुला बरोबर आहे ना टाइमपास करण्यासाठी काही ना काहीतरी करावंच लागतं, नाहीतर आम्हाला बोर होतंय ना, आम्हाला बोर होतंय. टेबल बाजूला कर. तर मला जेवढं माहिती आहे तेवढं सांगते मी त्या कार्ड्समधलं. खरं भारी आहे. आणि तो जर तुम्हाला पण काही माहिती असलं कार्ड्स कसे खेळतात ते ते पण नक्की सांगा. चला कार्ड्स आणि खरंच आहे ना, हे कार्ड्स आहे ना लहान मुलांचेच आहेत. म्हणजे बघू ग बेटा एक.
सात वर्षाची पोर.
अच्छा बरं. आणि कलर्सवर खेळायचे, जर कलर नसला तर जो हा अंक आहे तो टाकायचा, असं आहे. बस मला एवढं काही कार्ड्समधलं माहिती नाही आहे, पण काल खूप खेळलं ना त्याच्यामुळे माहिती झालं आहे खरं. नाही कार्ड्स वाटले मी त्यांना. किती झाले? हा
मी ना असं बघते कॅमेरावर सगळ्यांना माझे कार्ड दिसेल.
दिसून नाही की
अगं नाही, कॅमेऱ्यात बघितलं आणि मग माझे कार्ड दिसले.
नाही नाही तसं काही नाही. पोरग पण ना. किती दिले मी तुम्हाला?
मला चार भेटले.
चार का? झालं आता. खरं खूप मजा येते पण. माझे कार्ड्स नाही बघायचे आहेत. आणि हे जे आलं ना, ही समोरच्याला आहे ना आपण आहे ना, हा तर याला दोन कार्ड्स इथून घ्यायचे असतात असं. हे पण तसंच.
ही याचं याचं
आणि हा याचं आहे ना, म्हणजे इकडनं सुरुवात आहे ना तर इकडनं सुरुवात असं रिटर्न.
रिटर्न
आणि हे हे काय, हा तो तुझा, हे हे काय
हा आपण नेक्स्ट वाल्याला बॅन करू शकतो, म्हणजे एक चान्स त्याचा गेला.
बॅन करण्यात असं. ठीक आहे, असं पण खूप मज्जा येते माहिती का. यांना पण इतकी मज्जा आली ना काल खेळायला. आता मी एकदाच खेळणार आहे आणि हे आल्यानंतर परत खेळणार आहे आम्ही.
याचं मिनिंग म्हणजे आपण कोणता पण कलर चेंज करू शकतोय.
काय
या कलरचं मिनिंग आहे आपण, म्हणजे या कार्डचं मिनिंग आहे आपण कोणता पण कलर चेंज करू शकतोय.
कळेल? आता कोण टाकणार आहे पहिले? मीच टाकू का?
मग काय नाही,
ठीक आहे, ब्ल्यू कलर टाकला मी.
ओके ठीक आहे.
टाकू आता मी.
माझं ना
हम्म, तुझं टर्न आहे.
रिव्हर्स.
रिवर्स म्हणजे माझ्याकडनं ना.
हा
माझ्याकडे खूप छान होतं.
I don't have green.
नाहीये.
नाही.
सेवन.
टाक.
चला.
माझ्याकडे ना नाही चिटिंग
बघा इथं नसेल पण सगळ्यांनाच दिसतंय.
दिसतंय का?
हा चल टाक ग्रीन.
हा ठीक आहे. कोण आहे?
कोण आहे? मी नाही.
मी नाहीये.
ए हा काय तुझं बारी आहे, तुझी बारी आहे.
आत- आधी हा मी आहे.
वन. रुचिकाकडे एकच कार्ड राहिलं.
ओके, बघा.
उनो.
थर्ड. परत अजून एक, अजून एक, अजून एक.
सेकंड नंबर.
मम्मी एक अजून एक मॅच.
अशी मज्जा येते खरंच. तर रात्री हेच खेळतो आम्ही, अक्षरशः साडेबारा वाजले होते.
किती नऊ ते मग दोन तीन.
आणि हे माझ्यावर जास्त हे करत होते, सारखे माझ्यावरच कार्ड हे करत होते.
मग आपण निकाल रात्री लई मजा केली ती.
हम्म, खूप मज्जा केली खरं.
आज पण.
चला आता बास, बाबा आल्यानंतर खेळूया.
नाही नाही नाही, एक मॅच, एक मॅच. नाही, एक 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 लास्ट मॅच, एक लास्ट मॅच.
चल आम्ही एक लास्ट मॅच खेळतो, बाकीचे नंतर बाबा आल्यानंतर.
ही वाली पंधरा आली, ही पंधरा.
आणि हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि टोमॅटो सॉस नक्की नक्की ट्राय करून बघा, खरं सांगते खूप छान झालाय. रुचिकाला पण खूप आवडला आहे ना, खूप भारी झाला.
हम्म.
मी तिला आल्या आल्या दिलं खरं. चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओ सह. तर चला बाय, आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
थ्री.